हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. तर मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर तुम्हाला इथे दिसत असेल, हे आणलेलं आहे मी नवीन झाड आणलेलं आहे. हे इंडोर झाड आहे, म्हणजे हे आपण घराच्या आतमध्ये ठेवू शकतो. आणि हे पण आणलेलं आहे, त्याला हे असे पिंकवाले फुलं येतात म्हणून मी हे घेऊन आलेले आहे. तर आत्ताच मी त्याच्यामध्ये माती वगैरे टाकली आणि पाणी वगैरे टाकून त्याला थोडं आता उन्हामध्ये ठेवणार आणि नंतर मग मी मध्ये घेऊन जाणार. तर छान आहे ना हे झाड, मला हे खूप आवडतं आणि मला म्हणजे खूप दिवसापासून घ्यायचं होतं, पण काय मला म्हणजे त्याला मुहूर्तच नव्हता. आता त्याला लागलं आज मुहूर्त, म्हणून मग घेऊन आले आता मी ते झाड. तर आणि हे झाड घेऊन आले आणि ह्या झाड घेतानाचा किस्सा सांगते मी तुम्हाला आणि हे झाड मला कितीत बसलं तेही सांगते. तर ह्या झाडाची किंमत खूप जास्त असते, म्हणजे 200, 250, 300 अशी असते ह्या झाडाची किंमत. तर हे झाड मला बसलेलं आहे फक्त आणि फक्त 80 रुपयामध्ये. तर 80 रुपयामध्ये का बसलं तेही सांगते मी तुम्हाला. तर 80 रुपयामध्ये बसण्याचं कारण म्हणजे पैसे नव्हते असं काय नाही, होते माझ्याकडे पैसे, पण मी ते सांगते. मी ह्याला ठरवलं होतं किती 100 रुपयामध्ये ह्याला मी ठरवलं होतं आणि हे 20 रुपयामध्ये. तर मग हे 20 रुपयामध्ये असे माझे 120 झाले होते. आणि मग माझ्याकडे होत्या 200च्या नोटा आणि 500च्या नोटा होत्या. तर मग 200ची नोट दिली तरी तो म्हणजे जो नर्सरीवाला मुलगा होता ना, तो म्हणजे तो काय फार मोठा वयाचा नव्हता, तो लहानच होता. तर त्या मुलाला मग मी म्हटलं, अरे माझ्याकडे सुट्टे नाही आहेत, बघ तुझ्याकडे असतील तर. तर तो 200चंही सुट्टे द्यायला तयार नव्हता. पण मग काय झालं, मग पुढे समोर रिक्षावाला होता, तर मग मी त्या रिक्षावाल्याकडून 200चं सुट्टं घेतलं, म्हणजे 100-100 असे घेतले, म्हणजे 2 50 घेतले आणि एक 100 घेतले. तर मग बरं 50 दिले. बरं मी त्याला म्हटलं मग अरे म्हटलं आता वरचे 20 रुपये सुट्टे नाही आहेत. तरी तो मुलगा म्हणायचा नाही नाही नाही, आप किधर से भी लेके आओ, मुझे दे दो, नहीं तो रहने दो ये पौधा, असं म्हणायचा. तर मग तिथे ना एक असंच झाड घ्यायला एक लेडीज आली होती, म्हणजे मी तिला ओळखतही नाही. म्हणजे आपल्याला जरी आपल्या जर मनापासून आपल्याला एखादी गोष्ट घ्यायची असेल किंवा एखादी वस्तू घ्यायची असेल तर ती कशी घरात येते ते म्हणजे ते त्याला जर ह्या वस्तूला जर आपल्या घरात यायचं असेल तर ती कुठल्या ह्याच्याने येते आणि किती बिकट परिस्थिती असेल तर येते ती वस्तू. तर मग तो तेवढ्यालाही राजी नव्हता. तर मग तिथे एक लेडीज आलेली होती आणि मग त्या लेडीजने माझ्या हातातले पैसे घेतले. आता मला वाटलं कुठेही घेऊन पळून जाते काय माहिती, पण नाही, तसं काय नाही झालं. पण मग त्या लेडीजनं पैसे घेतले माझ्या हातातले आणि त्या मुलाला दिले. आणि ती लेडीज म्हणते त्याला की बच्चा ऐसा नहीं करने का, की जमा के देने का सबको. तर म्हणजे असा होता ह्या झाडाच्या मागचा किस्सा. तर त्या लेडीजमुळं खरं तर हे झाड आलेलं आहे, नाहीतर 20 रुपयाच्या सुट्ट्यामुळं ते हे झाड माझ्याकडे नसतं आलं. तर मग ह्या कारणामुळं मला हे झाड पडलेलं आहे 80 रुपयामध्ये आणि हे झाड 20 रुपयामध्ये. तर मग आता आपण का कुठलं गणित कसं धरायचं ते आपण आता बघा तुम्ही, कारण हे तर हे आणि ही जी पिंकवाली ही आहे ना कुंडी, ही मी 70 रुपयाची वेगळी विकत आणली. तर मला मग ही पिंकवालीच घ्यायची होती, येल्लो बघितली होती, येल्लो किंवा ब्ल्यू किंवा पिंक असं मी ठरवलं होतं घ्यायचं, पण मग मला हीच आवडली, तर मग मी हीच घेतली. तर आत्ता मी हिला लावलेलं आहे. तर तुम्हाला माझं झाड हे प्लांट आणलेलं कसं वाटलं, काय वाटलं ते मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता मी ह्याला थोडा उन्हात ठेवते.